जे पहिलं बाळ असतं त्याच्याकडे थोडं थोडंसं दुर्लक्ष होतं, त्याला कमी अटेन्शन. हे दोन तुळशी आणल्यात, तर हे माधवसाठी मी एवढं. तर हे नोज फ्रीडा आहे, लहान बाळांच्या नाकातलं शेंबूड काढायचे. साहजिकच त्यांची कमी आम्हाला ह्या वाढदिवसाला खूप खूप जाणवेल. बघता बघता आमचं बाळ आता एक वर्षाचं होईल.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. आणि आज आहे कुठला वार? बुधवार. म्हणजे व्हिडिओमध्ये सांगते का ज्या कारण जेणेकरून मला कळेल की आज कुठला वार आहे. कधी कधी लक्षात राहत नाही वार कुठ वार कुठला आहे, तारीख कुठली आहे आणि वेळ काय आहे. तर आज थोडी डब्याची गडबड लवकर लवकर आहे आणि ऑफिसला आज दहाच्या आत पोचायचं आहे आणि त्यामुळं मग गौरीला आणि ह्यांना डब्याला एकच दिलं आहे, देणार आहे. म्हणजे गौरीला ऑलरेडी दिला पराठा बटाट्याचा आणि यांना पण आता बटाट्याचा पराठाच करून देणार आहे. करून होत आलेत. आज माधवला पण त्यातलंच थोडंसं बटाटा बाजूला काढून ठेवलं आहे आणि छोटासा मऊ मऊ पराठा ट्राय करून, म्हणजे चपाती खात होतो आम्ही, एवढे एवढे तुकडे दिलेले चारवलेलं आहे, पण आज ट्राय करणार आहे तो बटाट्याचा पराठा पण खातोय काय. तर तीच गडबड चालू आहे. एवढे झालेत पराठे आणि हे एवढा परत सारण उरलं आहे. तर विचार करते की हे असंच ठेवायचं आणि संध्याकाळी याचे वडे करून टाकायचे. तर बघूया काय होते काय होते म्हणजे बटाटे करायला व बटाट्याचे वडे म्हणजे वडापाव करायला जमते का नाही बघूया. आणि बटाट्याच्या पराठ्यामुळं आज बाकीचा काय राडा नाही, कसं की चपाती वेगळी करा, भाजी वेगळी करा, तर ते नाही, एकदमच झालं. आणि गडबड असल्यामुळे हे बटाट्याचे पराठे द्यायला बरं पडतं, पटकन होऊन जातं. आणि बाकीची भात आमटी माझ्यासाठी फक्त, तर ते आहे.
आणि आज माझं चक्क जेवण दहाच्या आत अडकलं, म्हणजे डबा. आता माधवच्या गरजेनुसार त्याला जेवण करून द्यायचं आहे फक्त हळूहळू. त्यामुळे माझा अख्खा दिवस आज रिकामा जाणार आहे. ज्यावेळी हे घरी असतात ना त्यावेळी मग दिवस जेवणात निघून जातो आणि ज्यावेळी ऑफिस असतं त्यावेळी डबा सकाळी लवकर होऊन जातो, त्यामुळे मग परत दिवसभर भरपूर वेळ मिळतो. वेळ मिळतो म्हणजे माधवमध्येच माझा बराच वेळ जातो. यांचे पराठे तर यांचे पराठे तर झालेत. माधवसाठीचा मी एक छोटूसा पराठा करून घेणार आहे, त्याला भूक पण लागली असणार ऑलरेडी, तर त्याचं घेते करून. तर हे माधवसाठी मी एवढं एवढं बटाट्याचा बटाटा ठेवलेला आहे. त्यात अजून मसाले म्हणजे मी जास्त काय वापरणार नाही, फक्त धने पावडर घातले, थोडीशी जिरा पावडर, एकदम छोटूसा गरम मसाला, बाकी मीठ घालू शकत नाही. दगड तर हे नोज फ्रीडा आहे, लहान बाळांच्या नाकातलं शेंबूड काढायचे.
नाही नाही पण हे याचे फायदे आहेत.
हम्म.
म्हणजे शेंबूड जसा येईल तसा काढला पाहिजे, कारण ते जसं जसं खाली फुफ्फुसात जाईल तसं काय ते काय होतं ते नंतर हां नाही ते छातीवर म्हणजे नंतर त्यानंतर न्युमोनियासारखं गंभीर होतं, त्यामुळं हे गरजेचं आहे.
हम्म. मुलांची छाती भरते हो, निमोनिया होतो, हम्म. हम्म. आपण हे असं इंडियात कधी बघितलं नाही, मग इथं आल्या डॉक्टरने मला रिकमेंड केलं हे पहिल्यांदा.
हां बघितलं म्हणजे आपण कधी सर्च पण केलं नाही ह्याच्यावर, म्हणजे असं आपण विचार पण आपल्याकडे काय ना खॅर करून काढतात, काढू शकत नाही.
सर्च नाही केलं, डॉक्टरांनी सांगितलंच, पण एवढ्या लहान मुलांचं आपण फेडू शकत नाही.
हां
तर माधव काढून घेत नाही सहसा, आधी कळत होता काढून घ्यायचा तो.
मला त्याचं रिझन वाटतं इथं बऱ्यापैकी विंटर मोठा असतोय ना, पोरांना प्रॉब्लेम जास्त येतात आपल्यापेक्षा.
हम्म हम्म सर्दी जास्त.
हां आपलं वेदर चांगलं असल्यामुळे एवढं एवढा प्रॉब्लेम होत नाही पोरांना सर्दीचा.
हम्म चांगलं. हम्म आणि मला भीती होती ती झालं, माधवनं पराठा नाही खाला. ज्यावेळी काहीतरी नवीन ट्राय करतोय त्यावेळी अपेक्षा करू शकत नाही की त्याला पहिल्या त्याच्या ह्याच्यामध्ये आवडेल आणि तो आवडीनं खाईल, तर नाही, त्याने दोन तीन तुकडे खाले एकदम एवढे एवढे आणि त्याने खाल्लंच नाही. आणि हां, याचं सांगायचं म्हणजे तुम्ही म्हणाल एवढा बाळा रडवून ते तसं करायची गरज आहे का? हो तर गरज आहे, कारण त्याला ना दूध पिता येते ना झोपता येते ना तो व्यवस्थित खेळतोय. आपण मोठी माणसं नाक साफ करून रिकाम होतो रिकाम होतो, मग ब्रीथ करू शकतो, व्यवस्थित श्वास घेऊ शकतो. छोट्या मुलांचं तसं नाही. गौरीसारख्या मुलांचं आपण नाक साफ करू शकतो आपल्या हातानं वगैरे, किंवा गौरीची चिती करायला शिकली आता, पण ग माधवसारख्या बाळांचं आपण हातानं काढू शकत नाही किंवा त्यांचे ते साफ करू शकत नाही. मग त्यांचं ते नाक सहज तोंडाला राहतं, त्यांना श्वास घेता येत नाही, खाता येत नाही, पिता येत नाही. म्हणून हा उपाय अगदी सोपा आहे. माधव इथं आल्यापासून त्याचा बऱ्याच वेळा काढले, ज्या त्याला ज्यावेळी समजत नव्हतं त्यावेळी तो व्यवस्थित काढून घ्यायचा, पण आता त्याला समजायला लागले तो काढून घेत नाही, रडायला लागला जास्त. पण तरी पण आपण आम्ही त्याला असं धरून तरी पण आम्ही त्याला असं धरून त्याचं नाक साफ करतोय, जेणेकरून तो व्यवस्थित झोपावा, त्यांना व्यवस्थित दूध प्यावं म्हणून. आणि तसं आम्ही वेळच्या वेळी त्याला वाफ वगैरे देतो. आणि त्याच्यातला अजून एक हा उपाय आणि खूप महत्त्वाचा उपाय. तर माधवचं हे रोजचं रुटीन आहे, ते आम्ही अशी देवाची गाणी लावून ठेवतो, मग ऐकत बसतो, बघत बसतो किंवा माझा खेळतो. तो बघा कसा खेळायला लागलाय. आणि हे दोन तुळशी आणल्यात आपल्या इंडियन स्टोअरमधून, छान आहेत, तर मोठ्या पॉटमध्ये लावायचे आहेत. आणि एक पॉईंट नव्याण्णव म्हणजे दोन डॉलरला एवढी छोटी तुळस मिळते इथं. तर संत्री आणली होती खायला, त्यातली एवढी बाद झाली, एवढी चांगली आहे. माधवला जे मी करायचंय करते ते त्याला करायचंय, है ना. मी आत्ता झाडू मारला आणि सुपलेने झाडू त्यानं लपवला होता, त्यानं बरोबर शोधले, सुपली बाहेर काढली, झाडू बाहेर काढला आणि झाडू मारलास तू किचनमध्ये. <laughs> कुणाचा व्हिडिओ कॉल नाही आलाय बाळा, तुझा भात शिजलाय काय बघायचा आहे. अरे मारू नको रे बोक्या. हा एरोप्लेन आहे, एरोप्लेन आहे. हॅलो हॅलो. तर माधव आमचा अकरा महिन्यांचा झालाय. बघता बघता आमचं बाळ आता एक वर्षाचं होईल. एक वर्ष कसं गेलं काय गेलं कळलंच नाही असं मी म्हणणार नाही, पण टाईम लवकर गेला. उतार चढाव, काही अडचणी, चॅलेंजेस, म्हणजे छोट्या बाळाला सांभाळायचं एकदम अवघड, एकदम अवघड. दुसरं बाकी कुठलेही का तुम्ही कामं करू शकताय, पण एका छोट्या बाळाला सांभाळणं सोपी गोष्ट नाही आहे. होय ना माधव, सोपी गोष्ट नाही आहे, नाही आहे. तर असं काय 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 <laughs> सहन करून, बाळानं सहन करून, आम्ही तिघांनी सहन करून, मेन म्हणजे आमच्या गौरीनं. असं मी ऐकलं होतं की घरात छोटं बाळ आलं, जे पहिलं बाळ असतं त्याच्याकडे थोडं थोडंसं दुर्लक्ष होतं, त्याला कमी अटेन्शन मिळतं, आणि हे मी अनुभवलं आहे, कारण आपलं लक्ष जास्त बाळाकडं असतं, मोठं आपलं मूल असतं, थोडंसं दुर्लक्ष होतंच. कारण आता ती गौ असं झालं आहे की ग आपल्याला वाटतं की गौरी आता आहे सात आठ वर्षाची आहे, सात सात वर्षाची आहे, सहा वर्षाची आहे, म्हणजे माझं झाला त्यावेळी ती सहा वर्षाची होती. तर तिला बऱ्याच गोष्टी तिच्या ती करू शकत त्यामुळं करू शकत होती, त्यामुळे मी एवढं लक्ष देत नव्हते. पण असं नसतं, ती छोटं बाळ जरी आलं असलं तरी तिला पण मम्मीची म्हणजे आईची तेवढीच गरज असते जेवढी तिला पहिला होती. त्यामुळं माझ्याकडून बऱ्याच वेळा न कळत दुर्लक्ष झालं आहे आणि ते मला जाणीव पण व्हायची. पण असे अशा अशा वेळा वेळ अशी की काही काही वेळा की मा माधवमुळे मी तिला वेळ देऊ शकत नव्हते. पण आता आम्ही दोघं एकत्र म्हणजे गौरीचे बाबा आणि मी दोन्ही दोघं मिळून काळजी करतो. ज्यावेळी मला मग गौरीला माझी गरज असते त्यावेळी ते माधवला सांभाळतात, मी गौरीला वेळ देते. आणि ज्या ज्यावेळी माधवला माझी जास्त गरज असते त्यावेळी मग माधव माझ्याकडे असतो, नाहीतर मग गौरीकडे जास्त लक्ष देते. तर तुमच्या बाबतीत पण असा अनुभव आला असेल तर शेअर करा. आणि एकच सांगेन की छोटं बाळ आलं आहे म्हणून मोठ्या बाळाकडे लक्ष करू नका, दुर्लक्ष करू नका, कारण तीच मेमरी त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहते. आपण लहानपणी मम्मी बाबांनी मला कसं वागवलं, कसे ट्रीट केलं, तर असं तो असं तुमच्या बाबतीत होत असेल तर आपण ते थोडं टाळूया. मोठ्या मुलाला पण आपली पालकांची तेवढीच गरज असते जेवढ्या लहान बाळाला असते. निदान मी म्हणेन की मोठ्या बाळाला छोट्या मोठ्या मुलाला आपल्या जास्त गरज असते, कारण आता गौरी आमची मोठी आहे, तिला इमोशनली जास्त आपली गरज माझी गरज आहे. म्हणते इमोशनली जास्त गरज असते गौरीला, मोठ्या मुलांना. त्यामुळं ते आम्ही प्रकर्षानं लक्ष देतोय की गौरीला कुठं असं वाटू नये की आम्ही बाळामुळं तिच्याकडे कमी कमी लक्ष दिले. तर आम्ही आम्ही आता तसं ठरवून प्रयत्न करतो की असं होणार नाही. आणि बघ तेच, आणि विषय कुठला कुठे गेला, कुठला कुठं नाही, हा महत्त्वाचा विषय आहे. तेच की बघता बघता एक वर्ष गेलं. पुढच्या महिन्यात पहिल्या पुढच्या महिन्यात जूनमध्ये माधवचा पहिला वाढदिवस असणार आहे. पहिले पाच महिने घरच्यासोबत होते मी, त्यांनी खूप सांभाळलं आम्हाला आणि साहजिक आणि बाळाला मेन म्हणजे साहजिकच त्यांची कमी आम्हाला ह्या वाढदिवसाला खूप खूप जाणवेल. काही वेळा अशा असतात की आता अमेरिकेत सध्या चालू आहे मी, तर परत जाणं तिकडं आणि शक शक्य जरी असलं पण आम्ही जास्त वेळ राहू शकणार नाही, कारण गौरीची शाळा आहे, ती अजून शाळा चालू आहे इथली. इथं जून एंडला स्कूल बंद होतात, हॉलिडे चालू होतात, तर आम्ही जाऊ शकत नाही. जाऊ गेलो तरी राहून मग आठवडाभरात परत आलं पाहिजे आणि मग ते सगळ्यांच्या तब्येतीवर परिणाम करू शकतो, मेन करून मेन म्हणजे बाळाला आणि गौरीला. तर ते आम्हाला रिस्क घ्यायची नाही आहे, म्हणून आम्ही जाऊ शकत नाही आता.
पण वाईट तेवढंच वाटते आणि <laughs> जसा जसा बड्डे जवळ येतोय तेवढं वाईट वाटायला लागले की आम्ही आमच्या घरच्यांसोबत असणार आहे. पहिला बड्डे बाळाचा त्यांच्याबरोबर आम्ही सेलिब्रेट करू शकणार नाही आहे, पण ठीक आहे. पहिला बड्डे आम्ही बाळाचा त्यांच्याबरोबर शेअर करू शकत नाही आहे, म्हणजे सेलिब्रेट करू शकत नाही. पण ठीक आहे, जेव्हा केव्हा जाऊ त्यावेळी आपण मोठ्यान बड्डे करू त्यांच्यासोबत. माधव, अरे ते झाड नको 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 नको, चावतोय ते बाबा, चावतोय, नको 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 नको, चला तिकडं चला. चला आजचा व्लॉग मी आता इथंच थांबवते. आज लवकरच थांबवते, फक्त दुपार झाले, पण माधव मला वाटत नाही याच्या पुढे मी मला काय करू देईल. आज अजून मी जेवायचे आहे, त्याला जरवायचं आहे, त्याचा भात तयार आहे. आशा आहे तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर कॉमेंट करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू मग अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.